जुन्नर तालुक्यातील आळेफाटा हे व्यावसायिक शहर परिसरामध्ये ज्याप्रमाणे व्यावसायिकता वाढते, या वडगाव आनंदमध्येही व्यावसायिक प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले, व्यापारी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. त्याचप्रमाणे नवीन बांधकाम असेल किंवा बाहेरून व्यापार करणारा येण्यासाठी संख्या असेल ती अतोनात आहे. म्हणजे आपण आलो आहोत आता वडगाव आनंद या ठिकाणी. वडगाव आनंद आपण पाहिलं तर नगर कल्याण महामार्ग आणि नगर कल्याण महामार्गालगत असणारी ही हॉलमार्क प्रॉपर्टीज, या हॉलमार्क प्रॉपर्टीज भर दिवसा दोन फ्लॅटचे दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला. या ठिकाणी असणाऱ्या सदनिका या भर दिवसा फोडल्या जातात. जुन्नर तालुक्यात आपण पाहिलं तर अनेक प्रकारे घटना घडत आहेत. गेल्या 6 महिन्यामध्ये कमसे कम 100 तोळ्याच्या वरती दागिने आणि लाखोंचा ऐवज हा चोरट्यांनी लंपास केलाय. परंतु स्थानिक प्रशासन असेल हे याकडे जाणून बुजून कानाडोळा करते का, याकडे सर्वांचंच लक्ष लागले. आपण पाहूया हॉलमार्क प्रॉपर्टीज या वास्तूमध्ये आल्यानंतर ज्यांच्या फ्लॅटवरती चोरी झाली आपण त्यांना विचारूया नक्की काय प्रकार घडला आणि तुम्ही कुठे गेला होतात.
माझं नाव नम्रता स्वामी कालेकर. तर मी आणि माझे पती आम्ही कामानिमित्त खेड येथे असतो. इथे माझे सासू सासरे दोघं जण असतात. माझ्या सासूबाई कामावर गेल्या होत्या आणि सासरे काही कामानिमित्त बाहेर गेले होते. तर तेवढ्या एका तासाच्या आतमध्ये येऊन चोरट्यांनी दरवाजा तोडून आणि कपाटाचं जे धारदार शस्त्राने तोडून जे काही आमचा 4.5 तोळ्याचा ऐवज होता तो चोरी केलेला आहे.
साधारणपणे दिवसा किती वाजण्यादरम्यान घटना घडली?
ही 1 ते 2 वाजेच्या दरम्यान घटना घडलेली आहे.
आपण पाहिले की साधा दिवसा ढवळ्या ह्या चोऱ्या होत आहेत, परंतु प्रशासन इथं मस्त ढिम्म झालेलं आहे. अजून काय काय आवाज गेलेला आहे घरामधून तुमच्या?
<clears throat> नम्रताने सांगितल्याप्रमाणे <clears throat> सोन्याचं गंठन, चैन आणि अंगठी गेलेलीच आहे. एक कॅमेरा होता, तो मला बक्षीस मिळालेला होता. आता माझ्या डोळ्यातून पाणी येते, कारण की सगळं मोलमजुरी करून माझ्या आई वडिलांनी कमावलेलं होतं आणि त्यांची कमाई एका दिवसात नष्ट झाल्यामुळे माझे वडील काल बसून जेवली नाहीये. अतिशय दुर्दैवी घटना आहे.
आपण पाहिलं की अक्षरशः एक एक रुपया कमवून हे सर्व नागरिक आहे किंवा ग्रामस्थ एक एक रुपया कमवून जे बनवतात, कारण एक रुपया खूप महत्वाचा आहे. जे बनवलं अक्षरशः त्यांना त्यांचं म्हणजे दुःख अनावर होतंय. स्थानिक प्रशासन आहे, परंतु या ठिकाणी CCTVचा कुठल्याही प्रकारचा वापर नाही.
स्थानिक प्रशासन ग्रामपंचायतमध्ये सुद्धा CCTV नाही, तर ग्रामस्थांनी कोणाच्या भरोश्यावर राहायचं हा एक प्रश्न आहे. नक्की नागरिक म्हणतायत की इथे आम्ही फ्लॅट किंवा सदनिका घेऊन गुन्हा केलाय का? म्हणजे नागरिकांमध्ये सुद्धा या स्थानिक प्रशासनाबद्दल नाराजी व्यक्त होते. आईवडिलांनी कमवलेला एक एक रुपया त्या गोष्टींचं त्यांनी सोनं केलं किंवा काय, कालपासून त्यांची आई जेवली सुद्धा नाही, म्हणजे किती मनावर परिणाम होतो. परंतु प्रशासन आहे ते प्रशासन अगदी झोपेत आहे का गाढ झोपेचं सोंग घेतलंय हेच नक्की कळत नाहीये. आपण पाहूया घरामध्ये की कशा प्रकारे दरवाजा तोडला गेला. तोडून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर संपूर्ण ही परिस्थिती अस्ताव्यस्त केली. या ठिकाणी जे पडलेलं आपण पाहिलं की इथं कोणी नव्हतं, परंतु सगळं कपाटातील अस्ताव्यस्त करून ठिकाणी असणारा या धारदार शस्त्राने या कपाटाचं कुलूप तोडलं. कपाटाचं कुलूप तोडून संपूर्णपणे हे कपड्यांचं अस्ताव्यस्त करून या तोडून ज्या लॉकरमधील आहे तो लॉकरमधील ऐवज हा चोरट्यांनी घेऊन पोबारा केलाय. त्यांच्या शेजारी असणारा फ्लॅट तर त्यांच्या सुद्धा दरवाजाचा कुलूप तोडून हे पाहू शकता की धारदार हाताने या दरवाजाचं कुलूप तोडले. ठिकाणी चोरट्यांनी प्रवेश केला, परंतु या ठिकाणी त्यांनी कपाटाची उचकपाचक केली, परंतु त्यांना काही आढळून आलं नाही.
साधारणपणे सर्व विषय जर घेतला तर या ठिकाणी नागरिकांची जी काही सुरक्षितता आपण जे म्हणतो त्याला काही हेच राहिलं नाही, सिक्युरिटीच राहिली नाही. प्रशासन कोण येते कोण जातं त्याच्याकडे लक्ष नसतंय आणि ग्रामस्थ किंवा जे काही ग्रामपंचायत आहे त्यांचे सर्वसाधारण या गावामध्ये जे काही CCTV पाहिजेत किंवा काही उपलब्ध नाही आहेत. CCTV गरजेचं आहे ना. आता रोडच्या कडेला आहे तिथं वेस आहे तिथं किंवा रस्त्याच्या कडेला सुद्धा नाही जर म्हटलं तर ग्रामस्थांनी कशा पद्धतीने राहायचं? आता हे चोरी झाली, याच्या व्यतिरिक्त अजून जर काही घटना घडल्या याला कोण जबाबदार राहणार? प्रशासनही लक्ष देत नाही आणि स्थानिक स्वराज्य संस्था जे आहेत त्यांच्याकडनंही काही यांच्या आम्हाला सहकार्य मिळणार नसेल तर काय उपयोग होणार आहे?
आपण पाहिलं की या ठिकाणी जर CCTV कॅमेरे असते तर नक्कीच छडा लावण्यास कुठल्या तरी प्रकारची मदत झाली असती. शासन याकडे कानाडोळा करताना दिसतंय का, हे नक्कीच नागरिकांना सवाल उभा आहे.